तर आज रंगपंचमी आहे आणि आज काय पिकू?
आज रंगपंचमी आहे. रंगपंचमी आहे.
रंगपंचमी आहे आणि साऊ झोपलेली आहे आणि आम्ही इथे वरती पिचकारी आणि पाणी घेऊन आलेलो आहे. आणि आता साऊ अं, पिकू खाली जाणार आहे आणि साऊला घेऊन येणार आहे. आणि काय करणार आहे पुढे?
पिचकारी आणणार आहे.
तिच्यावरती पाणी, सर्व पाणी टाकून देणार आहे का? हा गो, चला बाहेर, चल पटकन,
आपण आलोय गच्चीवर. आपण आलोय गच्चीवर. चला.
चल तिकडं. कुठे मंकी दाखव. ये
तुझ्या अंगावर, तुझ्या अंगावर कुठं, तुझ्या अंगावर जवळ जाऊ.
मला का खाली ना नाही खाली.
ए खाली नाही,
माझ्या ह्याच्यात लय पाणी आहे. माझ्या ह्याच्यात लय पाणी आहे. ये, माझ्या ह्याच्यात लय पाणी आहे. माझ्या ह्याच्यात लय पाणी आहे. माझ्या ह्याच्यात लय पाणी आहे. मी चेंज करून आले.
ए, माझ्यावरती रे. ए जाऊ पिकू नाही, पिकू साऊ. ए मी काय म्हणतो, आता मम्माला मम्माला बोलवायचं का?
हा
मम्माला बोलू आणि सगळं पाणी तिच्यावरती टाकून देऊ.
हा
हा हा थांब दी.
माझी मम्मी पिचकारी मारायची आहे. नको नको ना.
यांना आता बघ कशी बुडवते मी आता.
काय आणलंय? कलर आणलाय.
कलर आणलाय, कलर आणलाय त्यांनी. मला पाणी उडवलं ना माझ्या अंगावर दोघींनी.
अच्छा चलो बेटा, मैं नहीं बोला था. लुक लुक, मेरा
हम्म. आता दोघी.
मला करतो मी तुटला.
ये.
काय गुड बाबा.